हे बघा, तुम्हाला इकडे अंक दिसत आहेत आणि इकडे काय दिसत आहेत? वस्तू. मी सांगेल शौर्यला, शौर्य चार. चल उभा राहा शौर्य चार. हां, आता पहिल्यांदा खेळायला कोण आलेला आहे?
शौर्य.
अनुष्का आलेली आहे खेळायला. शौर्य चार मध्ये उभं राहिल्यावर अनुष्काने लगेच चार चकडात उडी मारायची. शाबास, टाळ्या वाजवा सगळ्यांनी. हां, चला आता अनुष्का गेली. जा अनुष्का. चला पुढचे विद्यार्थी. हां, केतकी. हां, इकडे स्वराज. हां, केतकी वस्तूत उडी मारणार आणि स्वराज अंकात. कळलं? स्वराज, केतकी इकडे उभी राहा. तुम्ही मागं सरा रे सगळे. हां, स्वराज पाच. हां, केतकी लगेच पाच.
सांगायचं नाही.
पटकन उडी मारायची. शाबास. हां, छान. चला पुढे. हां, चला. हां, सात्विक सात. छान. आणि इकडे शौर्य. सात्विकनं कुठे उडी मारली? तिथं तुला उडी मारायची. सात. सात वस्तू कुठे आहेत बघ. शाबास. हा, लवकर लवकर करायचं. छान. चला जागेवर दोघं. पुढची जोडी प्रणव आणि ज्ञानराज. चला. हा, प्रणव. हा, सात्विक तू तिकडून उभे राहा आपलं. हा, ज्ञानराज तू साईडनं उभा राहा, वस्तूच्या इकडून उभं राहायचं. आणि प्रणव अंक. हा, प्रणव तू उभा राहा, उडी मारायची आठ. चल पटकन आठ मध्ये. तू लगेच आठच्या आठ वस्तूत उडी मारायची. दोघांनी पण आठ मध्ये उडी मारायची. आठ कुठे आहे? लवकर. शाबास, व्हेरी गुड, छान, मस्त. टाळ्या. चला स्वराज. हा, सात मध्ये उडी मारायची आणि लगेच वस्तू कुठे आहे? सात. साहिल बघ लवकर. सात. स्वराज सात, पटकन. हा साहिल बघ ना वस्तू कुठे आहे सात. हा, दिसल्या का? मार उडी, उडी मारायची. हा, मार उडी. शाबास, छान, मस्त. चला पुढची जोडी ऋतिका तनुजा. चला. हा ऋतिका तू इकडे. हा तनुजा नऊ मध्ये अंकात नऊ अंकात उडी मारायची आणि तू नऊ वस्तू मध्ये ऋतिका. मारा पटकन. नऊ वस्तू कुठे आहेत? नऊ वस्तू बघ, तिने नऊ अंकात उडी मारली. बघ नऊ वस्तू पटकन, फास्ट फास्ट.
हम्म, आहे का? आहेत ना वस्तू? हा छान, बरोबर, व्हेरी गुड, शाबास. हा चला, हा पुढची गो जोडी जान्हवी आणि श्रेया. हा जान्हवी तू इकडे वस्तूच्याकडून ये. हा श्रेया तू अंकात उडी मारायची, मार आठ. श्रेया आठ. हा चल तू पण लगेच आठ. शाबास, व्हेरी गुड, टाळ्या. चल प्राप्ती, प्राप्ती सोबत इकडे एक मुलगा. हा श्री, हा तू आता चल हम्म पाच मध्ये उडी मारायची, चल पाच. हा शाबास, तू ग मार ना पाच मध्ये उडी, मार पटकन. पाच कुठे? पाच नीट मोज ना बाळा, पाच कुठे आहेत बघ ना, तुला माहिती आहे अशी का करते? गेम खेळता आला पाहिजे. बघा आपल्याला माहिती आहे पण आपण ना मोजत नाही. हा छान, चला टाळ्या. हा चल, हा छान, चला ये, चल देव. हा देव आणि हर्ष, चल हर्ष तू वस्तू, वस्तूच्या इकडून. हा देव सात, देव सात, चल लवकर हर्षवर्धन सातच्या ह्याच्यात उडी मारायची. कुठे आहे सात? कुठं सापडले सात? हा छान, मस्त, चला. हा चला तुम्ही दोघं. विघ्नेश तू घे नऊ, कार् हा नऊचा अंक घे तू, आणि तू वस्तू घे रे नऊ, चल पटकन. कार्तिक वस्तू, ए तुम्ही जागेवर बस. हा नऊ, चल पटकन, नऊच्या अंकात उडी मार ना. कुठे आहे नऊ अंक? हा बघ शोध नऊ, नऊ आहेत का? नीट मोज बरं. मग नऊ सांगितले मी, बघ पुन्हा नऊ कुठे आहेत, शोध शोध नऊ कुठे आहेत. मोजूनच घ्यायचं, मनाने नाही उडी मारायची. मारू कुठे सांग, सापडले का नऊ? नक्की? हा छान, शाबास. हा छान.